नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे आज गणरायाचं आगमन होतंय आणि तिकडे मनोज जरांगे यांचं मुंबईत आगमन होण्यासाठी ते अंतरवाली सराटीतून रवाना झाले. म्हणजे एकीकडे गणपती बसणार आहे तर परवा मनोज जरांगे उपोषणाला बसणार आहे. MAHARASHTRAत या गणेशोत्सव काळातच एवढं सर्वात मोठं आंदोलन मुंबईत होणार असल्यानं खरं तर सरकारला देखील आता मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय. कारण एकीकडे गणेशोत्सव काळातली गर्दी आणि दुसरीकडे मराठा आंदोलकांची मुंबईत होणारी गर्दी, त्यामुळे या सगळ्या अनुषंगानं सरकार नेमकं काय पावलं टाकतंय या दृष्टिकोनातून आता विचार सुरू आहे. दुसरीकडे कदाचित जरांगेंना आझाद मैदानावर परवानगी मिळेल, पण काही अटी शर्तींवर परवानगी मिळू शकते अशी चर्चा देखील आहे. एक पाच एक हजार मराठा आंदोलक आणि शांततेच्या मार्गाने त्यांनी आंदोलन करणं असं कदाचित अटी शर्ती असू शकतील. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज सकाळी जरांगे अंतरवाली सराटीतून महादेवाचं दर्शन घेऊन आणि गणपतीची विधिवत आरती करून दर्शन घेऊन अंतरवालीतून बाहेर पडले आणि सगळे मराठा आंदोलक मग त्यांना एक एक करून जोडत आता वडीगोद्रीपर्यंत हे सगळे पोहोचलेले आहेत. वडीगोद्रीत या ठिकाणी शिदोरी देखील झालेली आहे आणि हा जो मार्ग ठरवलेला आहे त्यांनी त्या मार्गानुसार ते मुंबईकडे कूच करणार असल्याचं दिसतंय. एकंदरीत न्यायालयानं आझाद मैदानावर परवानगी नाकारली असली तरी देखील आम्ही आझाद मैदानावर जाणार हा निर्धार जरांगेंनी ठामपणे केलेला आहे आणि मराठा आंदोलकांनी देखील त्यांना साथ दिल्याचं यावेळी दिसून येत आहे. त्यामुळे माझा लाईव्हच आहे, कसं पाटील म्हणतील तसं मराठ्यांचं वादळ उठलं, मुंबईकडं सुसाट सुटलं. आता या संपूर्ण प्रकरणाचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की जरांगेंनी जो मार्ग निवडलेला आहे, एकतर ज्या मार्गाने जायचंय तो आणि आझाद मैदानावरच उपोषण करणार हा मार्ग, या दोन्ही मार्गांमध्ये पाटील म्हणतील तसं असं म्हणत मराठा आंदोलकांनी त्यांना साथ दिली आहे. मागच्या वेळी आपण जे वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अंतरवाली सराटीतून जरांगे निघाले होते ते पाहिलं, त्यावेळी सगळ्या MAHARASHTRAतून त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर विविध धर्मातील समाज बांधवांची साथ मिळाली होती.
आता तर मराठे त्याही पेक्षा जास्त संख्येने त्यांच्यासोबत आहेत हेच एकंदरीत दिसून येत आहे. कारण प्रत्येक ठिकाणच्या जिल्ह्याचा जर आढावा घेतला तर जवळपास दहा ते बारा हजार गाड्या प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी बाहेर पडतायत आणि लाखो मराठे आता अंतरवाली सराटी किंवा आणखी वेगवेगळ्या जिल्ह्यात जेव्हा ती मनोज जरांगेंचा ताफा पोहोचेल तेव्हा त्याला जॉईन होऊन त्यांनी ठरवलेल्या रूटवरून निघणार आहेत. यामध्ये जो मार्ग जरांगेंनी मुंबईकडे जाण्याचा निवडलेला आहे तो म्हणजे अंतरवाली सराटीतून शहागड फाटा खुटा चौक, <clears throat> तिथून साष्ट पिंपळगाव, मग आपेगाव, पैठण, घोटण, शेवगाव, मिरीमका, पांढरीपूल, अहिल्यानगर बायपास, नेप्ती चौक, आळेफाटा, जुन्नर. जुन्नरला किल्ले शिवनेरीवर त्या ठिकाणी मुक्काम असेल आणि मग उद्या किल्ले शिवनेरीवर जिथं छत्रपती शिवरायांचं जे जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन तिथून राजगुरुनगर खेड, मग चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर आणि उद्या संध्याकाळपर्यंत Azad Maidan आणि परवा याच मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय यावेळी जरांगेंनी घेतलाय. जरांगेंनी अंतरवाली सराटीतून बाहेर पडण्यापूर्वी ज्या काही आपल्या मराठा बांधवांना सूचना केलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की आत्महत्या करू नका, शांततेचं आंदोलन कुणीच रोखू शकणार नाही, कोणी शांतता सोडायची नाही, आरपारची शेवटची लढाई आहे, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आलंय, कुणीही जाळपोळ दगडफेक करू नये असं आवाहन जरांगेंनी अंतरवालीतून निघताना केलंय. डोक्यानं लढाई जिंकायची आहे असं ते म्हणालेत. हिंदूंशी ज्यांचं देणं घेणं नाही तेच अडवतायत. आज हिंदुत्वाचा वापर केला जातोय हा प्रश्न मोदी आणि अमित शहांना आहे. आम्ही शांततेत येतोय, सणात अडचण येऊन देणार नाही. आता देवदेवतांना पुढं करतायत. आता सांगून चार महिने झाले, देवांना पुढं करून गोरगरिबांवर अन्याय केला जातोय. नवीन कायदा काढण्यात आला, दोन हजार पंचवीसचा कायदा आहे आणि तुम्ही परवानगी घेतली नाही असं आम्हाला सांगतात. दहशतवाद्यांसारखे डाव टाकले जात आहेत. न्यायालय आम्हाला न्याय देणार, नवीन कायदा काढला त्याचं ऑफिसच सापडत नाही अशा शब्दात मनोज जरांगे यांनी सरकारवर हल्लाबोल केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघालेले आहेत. वडीगोद्रीपर्यंत आता त्यांचा सगळा ताफा, असंख्य मराठे आणि सगळ्या गाड्या आता त्यांच्या सोबत आहेत. शिवाय यावेळी त्यांनी थेट देवेंद्र फडणवीसांवर पुन्हा एकदा टीका केली आहे. परवानगी द्यायची की नाही सरकार ठरवणार, म्हणजे यामागे देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस देवाच्या मागे लपत आहेत. गणपती बाप्पा आणि छत्रपती शिवराय यांचे आपल्याला आशीर्वाद आहेत. परवानगी येत असती जात असती, अठ्ठावन्न लाख पुरावे असून कायदा करत नाहीत, म्हणून लातूरमध्ये या ठिकाणी आता आत्महत्याचा प्रयत्न देखील झालाय. मराठ्यांचा संयम ढळू देऊ नका, मी गोळ्या घालून घ्यायला तयार आहे, असं देखील जरांगे पाटील म्हणाले. एकाही मराठ्यानं दगडफेक आणि जाळपोळ करायची नाहीये. मुंबईत त्रास झाला तर जातीचं रक्षण करा, तुमच्यासाठी जीव गेला तरी मागे हटणार नाही. सावध होऊन ही लढाई विजयाकडे न्यायची आहे, असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. शिवाय यावेळी गावातील मराठ्यांनी मुंबईत गेलेल्या मराठ्यांकडे लक्ष ठेवायचंय अशी सूचना देखील केली आहे. आजी माजी आमदार, खासदार, नेते यांना जातीची सेवा करण्याची संधी आली आहे, नाहीतर मराठा समाज आयुष्यभर माफ करणार नाही. गरीब मराठ्यांचा आधार श्रीमंत मराठे आहेत, असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. अटीतटीचा सामना आहे, समाजावर संकट घोंगावत आहे, कानाडोळा करू नका, साथ दिली तर समाज तुम्हाला कधी विसरणार नाही, असंही जरांगे म्हणाले. गाड्या व्यवस्थित चालवा, शक्यतो मोटारसायकलवाल्यांनी येऊ नये, असं आवाहन देखील जरांगेंनी यावेळी केलंय. मराठ्यांच्या पोरांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आत्महत्या करू नका. तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ आहे त्या मग आरक्षणाला? एकानं सुद्धा आत्महत्या करू नये. आपण डाव टाकून रस्ता सर करणार आहोत, मुंबईकडे कूच करणार आहोत, असं देखील जरांगे म्हणाले. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणून मुंबईला आरक्षणासाठी जातोय, दंगल घडवण्यासाठी नाही. सरकार हिंदूंच्या विरोधात काम करतंय याचं उत्तर द्यावं. गणेशोत्सव आमचा सण आहे, तो आम्हाला चांगला कळतो आणि त्याला आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा आणणार नाही. यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधलाय. देवदेवतांना पुढे करून जो अन्याय आमच्यावर केला जातोय तो आम्ही सहन करणार नाही. सरकारनं कोणताही नवीन डाव टाकू नये. न्यायदेवता आम्हाला नक्कीच न्याय देईल. आझाद मैदानावर आम्हाला परवानगी मिळेल अशी खात्री आहे. ते पुढे इतकंही म्हणाले की इंग्रजांच्या काळात उपोषण थांबवली जात नव्हती, पण फडणवीस सरकार ते रोखतंय. सर्व स्तरातून या आंदोलनाला पाठिंबा दिला जातोय. धनगर आणि दलित बांधवांनीही पाठिंबा दिलाय आणि परवानगी नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे कुणी आत्महत्या करू नका, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं आता हटणार नाही. आंदोलन शांततेत लवकरच आपल्याला न्याय मिळेल असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. चर्चेच्या तयारी संदर्भात त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की अटींसह जरांगे यांनी चर्चेसाठी तयारी दर्शवली जरी असली तरी ती बंद खोलीत होणार नाही अशी अट त्यांनी ठेवली आहे. असं कळतंय की मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, शासन आणि यांची उपसमिती या ठिकाणी कदाचित शिवनेरीवर जो मुक्काम होणार आहे त्या ठिकाणी जरांगेंना एक शिष्टमंडळ भेटायला जाईल, चर्चा होईल, पण मराठा आणि कुणबी एकच आहेत असं सांगत त्यांनी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, आंदोलनातील गुन्हे मागे घेणे, मुंबई हैदराबाद सातारा गॅझेटियर लागू करणे या मागण्या मात्र आपल्या कायम आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा पुनरुच्चार देखील त्यांनी यावेळी केला. मायबाप मराठ्यांनो, शेतकरी, मराठे, नोकरदार, मजूर, तुमच्या लेकरा बाळांसाठी मी मुंबईला चाललोय. जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा, हा शब्द खाली पाडू देऊ नका. सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती आहे की तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला, बलिदान गेलं तरी मागे हटणार नाही, इतका पक्का निर्धार मी केलाय असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आता हे सगळं म्हणताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर एकीकडे टीका टीका केली आहे, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची माणसं यांची मात्र प्रशंसा केली आहे, स्तुती केली आहे. एकनाथ शिंदे खरा माणूस आहे, त्यांना गरिबांची व्यथा समजते. अजित पवारही चांगलं नेतृत्व आहेत, त्यांच्याकडे गेले की ते गोरगरिबांची कामं करून देतात. पण भाजपमधील अनेक मंत्री चांगले काम करतात असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं नाव न घेता त्यांना अप्रत्यक्षरित्या टोला लगावलेला आहे. एकंदरीत मुंबईकडं आता सगळे मराठे बांधव हळूहळू सरकतायत. ज्याप्रमाणे मराठ्यांनी हे आंदोलन पाटील म्हणतील तसंच असा निर्धार करत जे काही पुढे आणलंय त्यानुसार जरांगे पाटलांनी जे काल आपण तीन पर्याय म्हटले होते, ठाम राहणं, जागा बदलणं किंवा मग पुढे ढकलणं, यापैकी पहिलाच पर्याय कायम ठेवलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत आपण आझाद मैदानावर जाऊनच आंदोलन करणार, न्यायालयाकडून आपल्याला परवानगी मिळेल अशी खात्री आहे असं देखील जरांगेंनी म्हटलंय. साष्ट पिंपळगाव म्हणून जे गाव आहे त्या ठिकाणी या सगळ्या मराठा आंदोलकांच्या सेवेसाठी तब्बल पन्नास क्विंटल गव्हाच्या पुऱ्या आणि एक लाख पाणी बॉटल्स मुंबईला रवाना होणार आहेत. आपण या ठिकाणी सेकंड विंडोमध्ये देखील ते पाहताय पुऱ्या कशा केल्या जातात, तळल्या जातात वगैरे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाचा जर विचार केला तर या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता सरकार काही सन्मानजनक तोडगा काढतंय का याकडे सगळ्या MAHARASHTRA चं लक्ष लागलेलं आहे. मुळातच मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून घेत त्यांना ओबीसी प्रवर्गात सामावून घेणं आणि आरक्षण देणं हे कायद्याच्या चौकटीत कितपत शक्य आहे यावर सरकारला विचार करावा लागेल. आणि समजा आंदोलनाच्या दबावापोटी असा निर्णय घेतला गेलाच तर ते न्यायालयात टिकणार का हा देखील एक सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. मुळातच जरांगेंवर लोकांचा कमालीचा विश्वास आहे, कारण की अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. काही जणांना एमबीबीएस ला प्रवेश मिळाला, व्यावसायिक शिक्षणात प्रवेश मिळाला, काही जणांना नोकऱ्या लागलेल्या आहेत.
त्यामुळं कदाचित या ठिकाणी मराठ्यांनी जरांगेंना मागच्याही पेक्षा जास्त साथ दिल्याचं यावेळी दिसून येत आहे. काल मंत्री मराठा मंत्रिमंडळ उपसमिती समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पहिलीच बैठक पार पडली. त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं की जरांगेंची एक मागणी होती की या ठिकाणी जे काही मराठा आरक्षण लढ्यात मृत्युमुखी पडले होते त्यांच्या नातेवाईकांना सरकारी नोकरी द्या, तर त्यातले उरलेले जे नऊ जण आहेत त्यांना येत्या तीन महिन्यांमध्ये एस टी महामंडळात नोकरी सामावून घेतलं जाईल असा देखील कार्य निर्णय झाला. दुसरी गोष्ट, सगळे सोयरे असतील किंवा सातारा गॅझेटियर, बॉम्बे गॅझेटियर, नाही मुंबई गॅझेटियर, औंध गॅझेटियर, या सगळ्या गॅझेटियरवर देखील सकारात्मक चर्चा झालेली आहे. सरकार सकारात्मक आहे. राज्य सरकारकडून सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती संपत शिंदे यांची जी समिती नेमण्यात आली त्या समितीला देखील सहा महिन्यांची मुदतवाढ कालच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळं फडणवीस कुठंतरी या सगळ्या प्रकरणात आडकाठी करतात हा जो जरांगेंचा आरोप आहे तो चुकीचा असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. जरांगे यांनी हाच सवाल शरद पवार मुख्यमंत्री होते त्या काळात त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणासाठी काय केलं, त्यामुळे त्यांना देखील हा सवाल त्यांनी विचारावा असं देखील म्हटलं. शिवाय काही बाबी कायदेशीर आहेत, त्या कायदेशीर प्रक्रियेत अडकल्या असल्यानं गणेशोत्सवाचा काळ आहे, त्यामुळं जरांगेंनी हे आंदोलन करू नये असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल आव्हान के आवाहन केलं होतं. पण आता मात्र या सगळ्या प्रकरणाचा जर आपण विचार केला तर कोणत्याही परिस्थितीत आता जरांगे काही मागं हटत नाहीयेत. जरांगेंनी स्पष्ट केलंय की वाटेल ते होऊ देत, पण आता आंदोलन मात्र कोणत्याही परिस्थितीत होणार आणि ते आझाद मैदानावरच होणार. आता नेमकी चर्चा जी जरांगेंनी केलेली आहे त्या चर्चेच्या अनुषंगानं म्हणजे मराठा बांधवांशी जी चर्चा केलेली आहे त्या अनुषंगाने त्यांनी निर्धार केलाय की आता शिष्टमंडळ येवो किंवा न येवो, ते आलं तरी आता आपल्याला फरक पडत नाही, कारण की त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की शिष्टमंडळ भेटायला जरी आलं तरी देखील आम्ही आझाद मैदानावर जाणारच. शिवनेरी येथे चर्चा होणार असली तरी देखील या मंत्रिमंडळाच्या या शिष्टमंडळाच्या माध्यमातून आमच्यावर आता कोणताही दबाव येऊ शकत नाहीये. आम्ही जे ठरवलंय त्यानुसार आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणारच. डोक्यानं लढाई जिंकायची आहे असं जरांगेंनी यावेळी स्पष्ट म्हटलंय. आणि इंग्रजांच्या काळात उपोषण थांबवली जात नव्हती, पण फडणवीस सरकार मात्र ते रोखतंय असं या ठिकाणी त्यांनी म्हटलं. इतकंच नव्हे तर हिंदुत्ववादी सरकार म्हणायचं आणि दुसरीकडे हिंदू असलेल्या मराठ्यांना छळायचं हा कुठला न्याय आहे? सत्तेसाठी हिंदू म्हणायचं आणि सणवार सांगून देवदेवतांच्या आडून लपायचं. मराठे नेते याविषयी मात्र ते जबरदस्त बोललेले आहेत. त्यांना एक प्रश्न करण्यात आला प्रसारमाध्यमांकडून की किती मराठी नेते आता तुमच्या सोबत आहेत, जे आमदार आहेत, खासदार आहेत, याविषयी त्यांना बोलण्यात आलं. त्यावेळी ते म्हणाले की आता येईल ना लक्षात, मुळातच खरं तर आता आम्हाला त्यांची गरज आहे. त्यांनी आता हे राजकीय सत्ताधारी आमदार असतील किंवा विरोधक आमदार असतील त्यांनी आणि श्रीमंत मराठ्यांनी आमच्यासारख्या गरीब मराठ्यांना खरं म्हणजे आता साथ द्यायची आहे.
जर त्यांनी आम्हाला साथ दिली, सहकार्य केलं तर ते आयुष्यभर समाज लक्षात ठेवेल, पण जर त्यांनी सहकार्य केलं नाही तर ते आता उघडे पडतील असं देखील जरांगेंनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर एकनाथ शिंदे हे त्यांना व्यथा गोरगरिबांची समजते, तो खरा माणूस आहे असं देखील जरांगे म्हटलेत आणि एकनाथ शिंदेंना बोलू दिलं जात नाहीये असं म्हणत अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील त्यांनी या ठिकाणी हल्लाबोल केलाय. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर जेव्हा जरांगे जालन्यातून म्हणजे आंतरवाली सराटीतून निघणार होते तेव्हा काल रात्री त्या ठिकाणी तिथले पोलीस अधीक्षक आणि सगळं पोलीस दल, त्यातले जे प्रमुख अधिकारी आहेत ते जरांगेंना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी काही अटींसह या ठिकाणी या मोर्चाला परवानगी दिली आहे. त्यांनी ज्या अटी घातल्या एकूण चाळीस अटी आहेत, त्यामध्ये ज्या प्रमुख अटी आहेत त्या मी सांगतो. प्रवासादरम्यान आक्षेपार्ह घोषणा किंवा जातीय तणाव निर्माण करणारी विधानं करू नयेत, मोर्चा ठरवलेल्या मार्गानुसारच राहावा, त्यात बदल करता कामा नये, ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल यांच्यासारख्या सेवांना अडथळा निर्माण करू नये, मालमत्तेची हानी झाल्यास भरपाईची जबाबदारी आयोजक आणि आंदोलनकर्त्यांवर राहील, सहभागी नागरिकांनी शस्त्र, दगड, ज्वलनशील पदार्थ जवळ बाळगू नयेत. याशिवाय शिस्त, सुरक्षा आणि सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी एकूण चाळीस अटी या ठिकाणी घालण्यात आलेल्या आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यास या आंदोलनादरम्यान आपण शांततेच्या मार्गाने जायचंय, दगडफेक करायची नाहीये, जाळपोळ करायची नाहीये, अशा सूचना मनोज जरांगेंनी आधीच मराठी आंदोलकांना दिलेल्या आहेत. आता न्यायालयात नेमकं काय होणार आहे, कारण की कालच जरांगे म्हणाले होते की आम्हाला न्यायालयाकडून परवानगी मिळेल, आमचे वकील बांधव त्यांची टीम ऑलरेडी न्यायालयात जाणार आहे. कालच्या निर्णयावर पुनर्विलोकन याचिका कदाचित आज दाखल होऊन त्याच्यावर सुनावणी तातडीची होऊ शकते. असं एक म्हटलं जात आहे की या आंदोलनाला एक अगदी पाच एक हजार जे काही मराठा बांधव असतील त्यांच्यासह या <coughs> आझाद मैदानावर बसण्याची परवानगी मिळू शकते. मुळातच सरकारचा जर विचार केला तर सरकारला देखील आंदोलन हवंय की काय असाच प्रश्न उपस्थित होतोय. मुळात कालच कोर्टानं म्हटलं होतं की जरांगेंना आम्ही आंदोलन करण्यापासून रोखू शकत नाही, तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहे, त्यामुळे ते आंदोलन करू शकतात, पण त्यांना जे आंदोलन करायचे ते त्यांनी शांततेच्याच मार्गाने करावं लागेल. काल कोर्टानं राज्य सरकारला आणखी एक दोन जागांचे पर्याय देखील सुचवण्यास म्हटलं होतं, त्यामध्ये नवी मुंबईतलं खारघर असेल किंवा तत्सम एखादी जागा, पण जरांगेंनी हा पर्याय काही निवडलेला दिसत नाही, हेच याच्यावरून दिसतंय. जरांगेंना ठामपणे आझाद मैदानावरच आंदोलन करायचंय हेच त्यांच्या एकंदरीत वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळं आता मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी जी कंबर कसली आहे त्यानुसार कोणत्याही परिस्थितीत आपण आझाद मैदानावर जाणारच असं त्यांनी म्हटलंय.
कालच्या कोर्टाच्या जी काही स्टेटमेंट होतं त्यामध्ये त्यांना बेलापूरपर्यंत आल्यानंतर पुढे जाऊ दिलं जाणार नाही असं कदाचित म्हटल्याचं काल प्रसारमाध्यमांमधून कळालं. पण एवढं नक्की आहे की जरांगे आता शिष्टमंडळ जरी भेटलं त्या तरी त्यांची शिष्टाई, त्यांची मध्यस्थी कदाचित जरांगेंच्या या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान आडकाठी ठरेल असं वाटत नाही. कारण की जरांगेंनी हे स्पष्ट केलेलं आहे की आता आम्ही कोणत्याही परिस्थितीत गुलाल उधळूनच येणार. काल त्यांनी स्पष्टच सांगितलंय, जर फडणवीसांनी मराठा आरक्षणाची अंमलबजावणी केली तर तीन लाख ट्रक इतका गुलाल आणून आम्ही त्यांच्या बंगल्यावर टाकू. शिवाय आतापर्यंत ज्यांनी त्यांनी एवढी फुलं बघितली नसतील तेवढी फुलं त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर उधळू आणि MAHARASHTRAतले सगळे जेसीबी त्या ठिकाणी कामाला लावू असं देखील जरांगे म्हणालेले आहेत. त्यामुळे जरांगेंचा निर्धार ठाम आहे. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत आता आपण या आंदोलनातून माघार घेणार नाही असंच म्हटलंय. बलिदान द्यायला तयार आहे, गोळ्या खायला तयार आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी क्लिअर केलंय. त्यामुळे आता जरांगे नेमकं या सगळ्या माध्यमातून काय करणार आहेत, कशा पद्धतीनं ते आझाद मैदानाकडे कूच करणार आहेत, हा मार्ग तर त्यांनी ठरवलेला आहे. त्यामुळं जे पुणे जिल्ह्याचे कलेक्टर जितेंद्र डुडी आहेत त्यांनी आता इथला देखील जो मार्ग आहे जुन्नर आळे फाटा तिथली वाहतूक देखील आता वळवलेली आहे. कारण यावेळी मराठा आंदोलक त्या ठिकाणी जेव्हा रस्त्यावर दाखल होतील त्यावेळी तिथल्या गणेशोत्सव काळातील गर्दीला त्या ठिकाणी कोणताही त्रास होऊ नये आणि मराठा आंदोलक आपल्या योग्य निवडलेल्या मार्गावरून मार्गस्थ होऊ शकतील. एकंदरीत जरांगेंनी जे काही आता वादळ उठवलेलं आहे, रान पेटवलेलं आहे, हे मराठ्यांचं वादळ आता खरं तर उठलेलं आहे आणि मुंबईकडे सुसाट सुटलेलं आहे. कारण की त्यांच्या सगळ्यांच्या ओठांवर एकच आहे, कसं पाटील म्हणतील तसं. कारण की जरांगेंनी जे ठरवलंय, ठाम तर ठाम, जायचं तर जायचं. काल अनेकांशी जेव्हा चर्चा झाली त्यावेळी असं लक्षात आलं की आपण जरांगेंनी दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गावर तर जाणारच, मग भले पुढं काही हो. मग यामध्ये वयोवृद्ध देखील आहेत, तरुण मंडळी आहेत, काही महिला देखील आवर्जून या उपोषणात जाण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात पाटलांनी स्पष्टपणे म्हटलंय की महिलांनी उपोषणाला येऊ नये, लहान मुलांनी उपोषणाला किंवा आंदोलनाला येऊ नये. पण या सगळ्या दरम्यान जर आता आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी तयारी चालू आहे. धाराशिव असेल, सोलापूर असेल, आणखी पश्चिम MAHARASHTRA, विदर्भ, खानदेश इथून ज्यांच्या कुणबींच्या नोंदी सापडलेल्या आहेत ते तर आवर्जून या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. जागोजागी ठिकठिकाणी जिल्ह्यातून, जसं नगरमधून आता जेव्हा हे जातील त्यावेळी नगरमधले आंदोलक या या सगळ्या ताफ्यामध्ये सहभागी होतील, जरांगेंसोबत पुढे निघतील. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर जरांगेंनी हे आता ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत मुंबई गाठायची, आझाद मैदानावर उपोषणाला बसायचं म्हणजे बसायचं. आता सरकार काय करतं याच्यावर डिपेंड आहे. वेट अँड वॉच, कारण की बेलापूरपर्यंत आल्यानंतर मार्ग बदल बदलला जाईल. कदाचित त्यांना नवी मुंबईकडे खारघरला तुम्ही आंदोलनासाठी जा असं सरकार त्या ठिकाणी त्यांचं मन वळवायचा प्रयत्न करतंय का? आणि जर त्या ठिकाणी जरांगे ऐकले नाहीतच आणि कोणत्याही परिस्थितीत पनवेल वाशी चेंबूर मार्गे जर आझाद मैदानाला जायचा त्यांनी प्रयत्न केला तर मात्र त्या ठिकाणी काय होणार? मग राज्य सरकार त्या ठिकाणी पोलीस बळाचा वापर करणार का? त्या ठिकाणी मनोज जरांगेंना अडवणार का? कारण की कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना आता तुर्तास तरी आझाद मैदानावर आंदोलन करण्यास मनाई केली आहे. त्यामुळे कोर्ट कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतं, कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन होऊ शकतं, कायदेशीर कारवाई होऊ शकते, गुन्हे दाखल होऊ शकतात, कदाचित अटक देखील होऊ शकते. या सगळ्या गोष्टींची तमा न बाळगता जरांगेंनी स्पष्टपणे म्हटलंय की इंग्रजांच्या काळात आंदोलनं रोखली जात नव्हती, फडणवीस सरकार मात्र आंदोलन रोखतंय. आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, आम्ही कोणत्याही परिस्थितीत आंदोलन करण्यासाठी आझाद मैदानावर जाणार म्हणजे जाणार. आता हा जरांगेंचा जो निर्धार आहे त्या निर्धारानुसार मराठे देखील जरांगेंनी ठरवलेल्या या दिशादर्शक वाटचालीवर मार्गक्रमण करतायत. त्यामुळं काहीही झालं तरी कसं पाटील म्हणतील तसं मराठ्यांचं वादळ उठलं, मुंबईला सुसाट सुटलं. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.